काय हो भाऊजी, शेताकडे चाललात काय?
काय वहिनी, कुठं गेला होतात?
आपल्या गावच्या जिल्हा परिषद शाळेत पिंट्याचं पहिलीत नाव टाकायला गेले होते. काय हो भाऊजी, तुम्ही कुठे नाव टाकलं गणूचं?
गणूला परळीच्या इंग्लिश स्कूलमध्ये घातले. लय खर्च आहे, पण पोराच्या शिक्षणासाठी काहीतरी करावं लागतं ना वहिनी.
असं काय करताय भाऊजी? अहो, आपली सारडगावची जिल्हा परिषद शाळा आता लई चांगली झाली आहे. सगळे गुरुजी चांगले आहेत आणि गणवेश, बूट, सॉक्स, पुस्तकं सगळं मोफत आहे. दुपारचे मध्यान्ह भोजन पण आहे आणि महत्वाचं म्हणजे यावर्षीपासून पहिलीला सीबीएसई पॅटर्न आलाय. खर्च काहीच नाही बघा. आपले गावची शाळा एकदम सुंदर झालीय बघा. तवा लई विचार करू नका आणि खर्चात बी पडू नका. तुमच्या गणूला गावच्या शाळेत टाका.
तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे. आत्तापासून एवढा खर्च परवडणारा नाही मला. परळीपेक्षा जर चांगले दर्जेदार शिक्षण सारडगावच्या जिल्हा परिषद शाळेत मिळत असेल तर उगाच कशाला दुसरीकडे जाऊ?